नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी फडके आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. नव्या संसद भवनाच्या इमारतीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राष्ट्रार्पण झालं. यासाठी आज पंतप्रधान नव्या संसद भवनाच्या दिशेनं रवाना झाले. यावेळी त्यांनी संसद भवन परिसरातल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन केलं. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यावेळी त्यांच्यासोबत होते. ओम बिर्ला यांनी देखील महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओम बिर्ला यांनी संसद भवनाच्या परिसरात होम हवन आणि पूजा केली. या पूजेनंतर तिथे उपस्थित असलेल्या विविध साधुसंतांच्या उपस्थितीत पंतप्रधानांनी वैदिक मंत्रोच्चाराच्या घोषात सेनगोल हा राजदंड स्वीकारला. यावेळी तामिळनाडूमधून आलेल्या अधीनम संतांच्या इतर पुरोहितांनी पंतप्रधानांना आशीर्वाद दिले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला या साधू संतांसह नव्या संसद भवनात दाखल झाले. या ठिकाणी पंतप्रधानांनी सेनगोल हा राजदंड लोकसभा अध्यक्षांच्या आसनाच्या शेजारी स्थापित केला आणि त्याची पूजा केली. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी देखील सेनगोलची पूजा केली. त्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधानांनी संसद भवनात उपस्थित असलेल्या साधू संतांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर पंतप्रधानांनी नव्या संसद भवनाचं उद्घाटन केलं. उद्घाटनानंतर नव्या संसद भवनाच्या उभारणीसाठी काम करणाऱ्या बांधकाम कर्मचारी आणि तंत्रज्ञानांचा पंतप्रधानांनी शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. यावेळी सर्वधर्मीय धर्मगुरूंनी प्रार्थना केल्या. नव्या संसद भवनाच्या उद्घाटन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या निवासस्थानी अधीनम संतांचं स्वागत केलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी अधीनम संतांनी ऐतिहासिक सेनगोल हा राजदंड पंतप्रधानांकडे सुपूर्द केला. तामिळनाडूहून दिल्लीत आलेल्या अधीनमनी पंतप्रधानांच्या निवासस्थानी मंत्रोच्चार करत पंतप्रधानांना सेंगोलसह विशेष भेटी दिल्या. तमिळनाडूशी संबंधित असलेला सोन्याचा मुलामा दिलेला हा चांदीचा ऐतिहासिक राजदंड लोकसभा अध्यक्षांच्या आसनाच्या शेजारी स्थापित केला जाईल. 1947 साली देश स्वतंत्र झाल्यानंतर सत्ता हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना देण्यात आलेला हा सेनगोल राजदंड अलाहाबादच्या संग्रहालयात ठेवण्यात आला होता.
सैकड़ों वर्षों की गुलामी के हर प्रतीक से मुक्ति दिलाने की शुरुआत कर दी थी. जब भारत की आजादी का प्रथम पल आया, आजादी का प्रथम पल, वो क्षण आया तो ये सेंगोल ही था जिसने गुलामी से पहले वाले कालखंड और स्वतंत्र भारत के उस पहले पल को आपस में जोड़ दिया था. इसलिए इस पवित्र सेंगोल का महत्व सिर्फ इतना ही नहीं है कि ये 1947 में हस्तांतरण का प्रतीक बना था. इस सेंगोल का महत्व इसलिए भी है क्योंकि इसने गुलामी के पहले वाले गौरवशाली भारत से, उसकी परंपराओं से स्वतंत्र भारत के भविष्य को कनेक्ट कर दिया था.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमाचा हा 101वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्या, आकाशवाणीची वेबसाईट तसंच न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही ऐकता येईल. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. हिंदी प्रसारणानंतर लगेचच हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित केला जाईल. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तसंच जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी टीम इंडिया म्हणून काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत आयोजित नीती आयोगाच्या प्रशासकीय मंडळाच्या 8व्या बैठकीत ते बोलत होते. अमृतकाळात विकास साधण्यासाठी राज्यांना धोरण निर्मितीसाठी मदत करण्यात नीती आयोग महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल, असंही पंतप्रधान म्हणाले. ही धोरण राष्ट्रीय विकास आराखड्याशी संलग्न करून कार्य केल्यास 2047 पर्यंत विकसित राष्ट्र करण्याचं स्वप्न साकार होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमृतकाळाचा दृष्टिकोन साध्य करत देशाला प्रगतीपथावर पुढे नेण्यासाठी नीती आयोगाबरोबर काम करावं, असं आवाहन त्यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना केलं. सहकारी आणि स्पर्धात्मक संघराज्य बळकट करण्यासाठी नीती आयोग आकांक्षी जिल्हे आणि आकांक्षी क्षेत्र यासारखे उपक्रम राबवत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यस्तरावर वित्तीय शिस्त राखण्याचं महत्त्व त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. भरडधान्याचा वापर आणि प्रचारावर त्यांनी भर दिला. G20मुळे भारताला जागतिक वैभव प्राप्त झालं असून त्यामुळे राज्यांनाही जागतिक पातळीवर प्रदर्शनाची संधी प्राप्त झाली आहे, असं ते म्हणाले. या बैठकीला 19 राज्यांचे मुख्यमंत्री आणि 6 केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
भारताकडे उपलब्ध असलेल्या संसाधनांचा योग्य वापर केला तर भारत निरंतर प्रगती करून 2047 पूर्वीच विकसित राष्ट्र बनेल, असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी VVR Subramaniam यांनी म्हटलं आहे. ते काल नीती आयोगाच्या प्रशासकीय मंडळाच्या 8व्या बैठकीनंतर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. देश डिजिटायझेशन क्षेत्रातही जलद गतीनं प्रगती करत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यांच्या विकासातच राष्ट्राचा विकास सामावलेला आहे आणि राज्यांच्या विकासासाठी नीती आयोग विविध योजनांची आखणी करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विकसित भारत ॲट 2047 ही संकल्पना साकार करण्यासाठी शासन वचनबद्ध आहे. राज्य सरकारनं आपली दृष्टी आणि ध्येय राष्ट्रीय विजनशी जोडलं असून शेतकरी, महिला सक्षमीकरण तसंच युवा कल्याणासोबत सर्वांगीण विकासासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. नीती आयोगाच्या 8व्या नियामक परिषदेनंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्था आणि समाजव्यवस्थेतला एक मूलभूत घटक आहे. त्यांच्या उत्थानासाठी राज्य शासन विविध योजना राबवत असून कृषी कल्याण, युवा कल्याणासह सर्व वर्गांच्या कल्याणासाठी राज्य वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. MSME, आरोग्य क्षेत्र, कौशल्य विकास आणि महाराष्ट्र सागरी विकास धोरण यावर सरकारनं भर दिला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
तरुणांना रोजगार, स्वयंरोजगार, महिला सक्षमीकरण, स्किल डेव्हलपमेंट, त्याचबरोबर पायाभूत सुविधा आणि इन्व्हेस्टमेंट. जसं आम्ही दावोसला गेलो, 1,37,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आली. कारण शेवटी जे इन्व्हेस्ट करणारे लोक आहेत त्यांना पायाभूत सोय, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे, स्किल मॅनपॉवर पाहिजे आणि यावर देखील भर देण्याचा चर्चा त्यामध्ये झाली. आणि एकंदरीत राज्याच्या हिताचे जे जे काही प्रयत्न आपण केले पाहिजे त्यावर गुड गव्हर्नन्स या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि सगळ्याच बाबतीमध्ये जे काही कायदे असे अतिशय किचकट असतील, काही आपण जवळपास काही नियम डिक्रिमिनलाइज केले जेणेकरून उद्योग येतील आपल्याकडे, उद्योग येतील आणि आपल्या राज्यामध्ये लोकांना रोजगार मिळेल, अशा अनेक विषयांवर चर्चा झालेली आहे.
शासनानं महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक पावलं उचलली आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त डिसेंबर 2023 पर्यंत राज्यातल्या तरुणांना 1.5 लाखांहून अधिक सरकारी नोकऱ्यांची भरती करणार असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या नीती आयोगाच्या बैठकीत 8 राज्यांचे मुख्यमंत्री सहभागी झाले नाहीत. याबाबत भाजप नेते रविशंकर प्रसाद यांनी काँग्रेससह विरोधी पक्षांवर टीका केली आहे. प्रत्येक राज्याच्या अडचणी समजून घेऊन नीती आयोग त्यानुसार योजनांची आखणी करतं. मात्र राज्याचे मुख्यमंत्री या बैठकीला गैरहजर राहिले तर राजकारणाच्या धांदलीत ते लोकहिताकडे दुर्लक्ष करत आहेत का, याचा निर्णय जनताच करेल असंही ते म्हणाले. काँग्रेस पक्ष आणि पक्षनेते राहुल गांधी नेहमीच सरकारी संस्थांचा अपमान करत असल्याचं ते म्हणाले.
नीति आयोग की बैठक में 8 मुख्यमंत्री नहीं आ रहे हैं. नीति आयोग देश के विकास, देश की योजना के लिए बहुत ही महत्वपूर्ण प्लेटफॉर्म है. ये नीति आयोग की 8वीं मीटिंग है. इन तमाम विपक्षी पार्टियों का हमारे ऊपर आरोप क्या है कि हम संस्थाओं का सम्मान नहीं करते, जो लोकतंत्र के लिए जरूरी है. इनमें से कई पार्टियों ने पहले सीएजी का विरोध किया था, चुनाव आयोग का विरोध किया था, सीईसी का विरोध किया था, भारत की चुनाव प्रक्रिया का विरोध किया था. राहुल गांधी ने सुप्रीम कोर्ट की आलोचना की थी, बाद में माफी मांगना पड़ा था उनको. तो ये तमाम पार्टियां देश के महत्वपूर्ण संवैधानिक संस्थाओं की खुलेआम आलोचना करती हैं.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 9 वर्ष या विषयावर काल नवी दिल्लीत विज्ञान भवनात राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन, केंद्रीय माहिती आणि प्रसारण सचिव अपूर्व चंद्रा यावेळी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी गेल्या 9 वर्षातल्या केंद्र सरकारच्या कामगिरीवर एक पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं गेल्या 9 वर्षात लोकांच्या आयुष्यात सकारात्मक क्रांतिकारक परिवर्तन घडवलं आहे असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमात बोलताना म्हणाले. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली जनकल्याणासाठी राबवले जात असलेले उपक्रम दूरगामी परिणाम साधणारे आहेत असंही ते म्हणाले.
एक समय था जब घर लेने के लिए भी रिश्वत देनी पड़ती थी. आज 3.5 करोड़ से ज्यादा घर दिए जा चुके हैं ग्रामीण क्षेत्रों में, शहरी क्षेत्रों में पक्के घर, जिससे कि जिंदगी में एक क्वालिटेटिव चेंज आए. 3.5 करोड़ का मतलब आप समझिए, 3.5 मतलब 5 लोग एक परिवार में अगर हम देखें एवरेज, तो this is like the population of Japan, covering the entire population of Japan. That kind of program is the house building program, Pradhan Mantri Awas Yojana.
मोदी सरकारनं पूर्वी कोणी कल्पना केली देखील नसेल असे जनकल्याणकारी उपक्रम राबवले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या संदर्भात त्यांनी हर घर नल से जल या योजनेचा उल्लेख केला. पूर्वीच्या सरकारच्या काळात सरकारी योजना समाजाच्या एका वर्गापर्यंत सीमित होती, पण मोदी सरकार अंत्योदयाचं उद्दिष्ट साध्य करत आहे, असं केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी उद्घाटन सत्रात बोलताना सांगितलं. मागच्या 9 वर्षात 27% लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्यात सरकारला यश आलं आहे, असंही त्यांनी सांगितलं.
अंत हो जाती थी, लेकिन अब हमारी सरकार में अंत्योदय के महान लक्ष्य को पूरा किया जा रहा है. पंक्ति के अंत में खड़े हुए व्यक्ति के जीवन में सुधार लाने का कार्य किया जा रहा है. और यही कारण है जब दुनिया भर की एजेंसीज की रिपोर्ट आती है और उसमें यह लिखकर आता है कि पिछले 9 वर्षों में मोदी जी की सरकार में 27% गरीबों को गरीबी रेखा से बाहर निकालने का काम हुआ है, तो हम सबके लिए एक बड़ी उपलब्धि की बात है. किसी भी गरीब के जीवन में बदलाव लाने के लिए सेवा भाव होना चाहिए, सोच बड़ी होनी चाहिए, सुशासन होना चाहिए और कहीं ना कहीं टेक्नोलॉजी का उपयोग करके ट्रांसपेरेंसी, अकाउंटेबिलिटी अपने सिस्टम का हिस्सा बनाकर आज हमने वो करके दिखाया है. लास्ट माइल डिलीवरी सुनिश्चित करके दिखाई और उसके परिणाम ही ये कहते हैं कि लोगों का जीवन आसान हुआ है.
पूर्वी जो राजपथ होता तो आता कर्तव्यपथ झाला आहे. पूर्वी जिथं किंग जॉर्ज पाचवा याचा पुतळा होता तिथं आता नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा उभा आहे. हे सरकार फक्त विचार करत नाही तर प्रत्यक्ष कृती देखील करतं. नवं संसद संकुल याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. मोदी केवळ जगाचे लोकप्रिय नेते नाहीत तर ते सशक्त नेते आहेत. पंतप्रधानांनी तिरंग्याला सर्वात सशक्त ध्वज बनवण्याचं कार्य केलं आहे, असंही ते म्हणाले. मागच्या 9 वर्षात रस्ते, रेल्वे, बंदरं, हवाई सेवा, दूरसंचार यासह अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम झालं आहे, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण सचिव अपूर्व चंद्रा यांनी यावेळी सांगितलं. जनतेचे हक्क त्यांच्यापर्यंत थेट पोचवत असल्याचं ते म्हणाले. या राष्ट्रीय चर्चासत्राच्या समापन सत्रात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन, माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर, राज्यमंत्री एल मुरुगन उपस्थित होते. पंतप्रधानांच्या नेतृत्वानं देशाला गती आणि नीती प्रदान केली असल्याचं ठाकूर यांनी यावेळी सांगितलं.
30 वर्षों में नहीं हुआ वो 2014 में हुआ. पूर्ण बहुमत की सरकार आप सबके आशीर्वाद से नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में बनी. दुनिया में सबसे तेजी से आगे भागती हुई अर्थव्यवस्था हमारे भारत की आज अंग्रेजों को पीछे छोड़कर दुनिया की 5वीं सबसे बड़ी अर्थव्यवस्था बन गई है.
आज हम गर्व के साथ कह सकते हैं, हमारे युवाओं ने दुनिया में third largest startup ecosystem Bharat का बनाने का काम किया. 1 लाख के लगभग स्टार्टअप्स हैं और उसमें से 100 यूनिकॉर्न का दर्जा प्राप्त किए हैं. यह बहुत बड़ी उपलब्धि भारत के युवाओं की है.
मागच्या सरकारबद्दल जनतेच्या मनात अविश्वास होता, मात्र पंतप्रधानांनी जनतेच्या मनात नवा विश्वास जागृत केला, असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन या कार्यक्रमात बोलताना म्हणाल्या. प्रत्येक नागरिक महत्त्वपूर्ण असल्याचं मोदी सरकारनं दाखवून दिल्याचं त्यांनी सांगितलं. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात संकटात सापडलेल्या भारतीयाच्या मदतीला सरकार तत्पर असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारनं मागच्या 9 वर्षांच्या काळात 2000हून अधिक जुने कायदे रद्द केल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी ऐतिहासिक बदल घडवत देशसेवेची इच्छा असलेल्या महिलांचा सैन्य प्रवेशाचा मार्ग मोकळा केल्याचं त्यांनी सांगितलं. रिपब्लिकन पक्ष हा विविध जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय मिळून बनलेला राष्ट्रीय पक्ष असून या घटकांच्या अडचणी सरकार दरबारी मांडून त्या सोडवण्यासाठी आपला पक्ष कटिबद्ध आहे, अशी ग्वाही रिपाई पक्षाचे प्रमुख आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी काल शिर्डी इथं दिली. उद्या शिर्डीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आठवले यांनी काल राष्ट्रीय कार्यकारिणीचा आढावा तसंच पूर्वतयारी बैठक घेतली. त्यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कृषी विज्ञान केंद्र आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काल नवतेजस्विनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक करुणा खरात यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. या महोत्सवात बचत गटाच्या मार्फत उत्पादन केलेल्या सेंद्रिय डाळी, भरडधान्य, दुग्धजन्य पदार्थ, विविध प्रकारचे मसाले, कापडी पिशव्या अशा अनेक दैनंदिन गरजेतल्या वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले होते. यावेळी 20 महिला बचत गटांना 1 कोटी 80 लाख रुपयांच्या कर्जाचं वाटप करण्यात आलं. महिला आर्थिक विकास महामंडळ आणि बजाज स्वयं सहाय्यता महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी मिळून 4200 बचत गट महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत कार्यरत आहेत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज 140वी जयंती. सावरकरांनी आपल्या साहित्यातून, लिखाणातून हिंदू धर्माबाबतचे त्यांचे विचार वेळोवेळी प्रतिपादित केले आहेत. सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अभिवादन केलं आहे.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत वीर सावरकर हा दृकश्राव्य कार्यक्रमाचं आयोजन नागपुरात करण्यात आलं होतं. मैत्री परिवार संस्था, ब्लाइंड रिलीफ असोसिएशन आणि सूरसंगम यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सावरकरांचे विविध पैलू या दृकश्राव्य कार्यक्रमातून दाखवण्यात आले. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत HS प्रणॉयनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीच्या सामन्यादरम्यान 19-17 असा गुणफलक असताना प्रणॉयचा प्रतिस्पर्धी इंडोनेशियाचा क्रिस्टियन अदिनाथच्या पायाला दुखापत झाल्यामुळे तो सामन्यातून बाहेर पडला आणि HS प्रणॉयला विजेता घोषित करण्यात आलं. मात्र महिला एकेरीत PV सिंधूचं उपांत्य फेरीतच आव्हान संपुष्टात आलं. तिला इंडोनेशियाच्या ग्रेगोरिया मेरिस्का तुजुंग हिनं 21-14, 21-17 असं सरळ गेममध्ये हरवलं. IPL cricket स्पर्धेत आज विजेतेपदासाठी गतविजेता गुजरात टायटन्सचा संघ आणि 4 वेळा ही स्पर्धा जिंकणारा चेन्नई सुपर किंग्स संघ यांच्यात लढत होणार आहे. या स्पर्धेच्या पहिल्या प्ले ऑफ लढतीत चेन्नईनं गुजरात टायटन्सला नमवून अंतिम फेरीत प्रवेश केला, तर गुजरात टायटन्सनं शेवटच्या पात्रता फेरीत मुंबई इंडियन्सला पराभूत करून अंतिम फेरी गाठली. दोन्ही संघांनी या स्पर्धेत उत्तम कामगिरीचं दर्शन घडवलं असल्यानं आजचा सामना चुरशीचा होणार अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या संसद भवनाच्या इमारतीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून झालं राष्ट्रार्पण. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तसंच विविध साधू संत कार्यक्रमाला उपस्थित. संसद भवनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा अध्यक्षांच्या आसनाच्या शेजारी स्थापित केला ऐतिहासिक राजदंड. संसद भवनाच्या उभारणीमध्ये सहभागी असलेल्या कर्मचारी आणि तंत्रज्ञानांचा पंतप्रधानांच्या हस्ते सन्मान. संसद भवन उद्घाटन सोहळ्याच्या वेळी सर्वधर्मीय धर्मगुरूंनी केली प्रार्थना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाच्या 8व्या बैठकीत विकसित भारत ॲट 2047 टीम इंडियाची भूमिका या विषयावर चर्चा. अमृतकाळात विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी टीम इंडिया म्हणून काम केलं पाहिजे, पंतप्रधानांचं आवाहन. राज्य सरकारची दृष्टी आणि ध्येय राष्ट्रीय ध्येयाशी जोडलेलं असून सर्वांगीण विकासासाठी सरकार प्रयत्नशील, नीती आयोगाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन.
मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीत HS प्रणॉयचा अंतिम फेरीत प्रवेश, मात्र महिला एकेरीत PV सिंधूचं उपांत्य फेरीतच आव्हान संपुष्टात. आणि IPL cricket स्पर्धेत आज गतविजेता गुजरात टायटन्स आणि 4 वेळचा विजेता चेन्नई सुपर किंग्स या संघामध्ये विजेतेपदासाठी होणार लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे 11 वाजताचं बातमीपत्र प्रसारित होणार नाही. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर.